आज शेतकरी संकटात आलाय, कारण पावसाचं या ठिकाणी जे प्रमाण मागच्या वर्षी प्रमाण या वर्षी झालेलं दिसत नाहीये. त्याचा परिणाम हा की वेगवेगळे पीक विम्याचे ट्रिगर जे काही ठरलेले आहेत ते ट्रिगर हे केंद्र सरकारने ठरवलेले आहेत. त्या ट्रिगरमध्ये आपण सांगताय त्या गोष्टी जर नसतील तर त्या ठिकाणी नक्कीच राज्य सरकार केंद्राकडे त्या प्रमाणे प्रस्ताव पाठवून त्या बाबतीतले बदल घडवून आणेल. पण माझ्या माहिती
दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी सरकारकडून आर्थिक मदत देण्यात येत आहे. या मदतीसाठी सरकारने 700 कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. यामध्ये जिरायती जमिनीसाठी हेक्टरी 8,500 रुपये मदत करण्यात येणार आहे. जर आपली जमीन बागायती असेल तर बागायती जमिनीसाठी हेक्टरी 17,000 रुपये मदत करण्यात येणार आहे. तसेच बहुवार्षिक पिकांसाठी 22,500 आर्थिक मदत करण्यात येणार आहे. राज्यातील दुष्काळाची दाहकता दिवसेंदिवस वाढत असून संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी राज्य सरकारने केंद्र सरकारकडे सुमारे 2600 कोटी रुपयांची मागणी केली आहे. दुष्काळी परिस्थितीची तातडीने पाहणी करून मदत देण्याची मागणी करणारा प्रस्ताव मदत व पुनर्वसन विभागाने केंद्र सरकारला पाठवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. यंदा अनियमित आणि अत्यल्प पावसाचे गंभीर परिणाम दिसून लागले आहे. त्यामुळे दुष्काळाची व्याप्ती वाढू लागली आहे. ऑक्टोबर महिन्यात 40 तालुक्यात दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. त्यानंतर 9 नोव्हेंबरला आणखी 178 तालुक्यातील 959 महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या उपसमितीच्या बैठकीत घेण्यात आला आहे. सरकारने दुष्काळ जाहीर केलेल्या भागात जमीन महसुलात सूट, पीक कर्जाचे पुनर्गठन, शेतीशी निगडित कर्जाच्या वसुलीस स्थगिती, कृषी पंपाच्या वीज बिलात 33.5% सूट, शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या शुल्कात माफी इत्यादी सवलती लागू करण्यात आल्या आहेत. मात्र राज्याच्या विविध भागातून दुष्काळ जाहीर करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. तसेच पुढील आठवड्यात आणखी काही महसूल मंडळांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. राज्यातील दुष्काळी परिस्थिती लक्षात घेऊन राज्य सरकारने केंद्राकडे मदत मागण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार पहिल्या टप्प्यात 2600 कोटींच्या मागणीचा प्रस्ताव केंद्राला पाठविण्यात आला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने पिकांच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना द्यावी लागणारी मदत, दुष्काळ निवारणासाठी कराव्या लागणाऱ्या उपाययोजनांसाठी मोठ्या प्रमाणात निधी लागणार आहे. यामुळे केंद्राकडे प्रस्ताव पाठवण्यात आल्याची माहिती मदत व पुनर्वसन विभागातील अधिकाऱ्यांनी दिली आहे. दुष्काळाची पाहणी करण्यासाठी तातडीने पथक पाठविण्याची विनंती सुद्धा केंद्राला करण्यात आली असून जानेवारीपूर्वी ही मदत मिळावी असा प्रयत्न सुरू असल्याचे सांगण्यात आले आहे. दुष्काळाच्या झळा वाढू लागल्या आहेत. धरणातील पाणीसाठ्यात घट होऊ लागली आहे. राज्यातील धरणांमध्ये सध्या 67.64% पाणीसाठा असून तो गेल्या वर्षाचा 88.82%च्या तुलनेत सुमारे 20% कमी झाला आहे. सध्या मराठवाड्यातील विविध धरणांमध्ये मिळून 34.72% पाणीसाठा आहे. गेल्या वर्षी याच दिवशी तर तो 89% होता. गेल्या वर्षी पूर्ण भरलेल्या जायकवाडी धरणात आता 38% पाणीसाठा असून नाशिक आणि नगरमध्ये धरणामध्ये हा पाणीसाठा सोडण्यात आल्यामुळे या भागाला दिलासा मिळेल. दुष्काळी भागातील जलस्रोत आटू लागल्यामुळे टँकरच्या मागणीत वाढ आहे. सध्या 355 गावे आणि 959 वाड्यांमध्ये 377 टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जात असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. राज्यात 2019मध्ये मोठा दुष्काळ पडला होता. त्यावेळी केंद्राकडे 7,000 कोटी रुपयांच्या मदतीची मागणी करण्यात आली होती. त्यावेळी केंद्राने 4,771 कोटींची मदत केली होती. यंदा पावसाने ओढ दिल्याने नोव्हेंबर महिन्यातच दुष्काळाची धाकधूक जाणवू लागली आहे. पुढील उन्हाळा गंभीर असल्याचे याचे संकेत आतापासूनच मिळू लागले आहेत. गेल्या आठवड्यात 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर केल्यानंतर आता 178 तालुक्यांमध्ये 959 महसूल मंडळांमध्ये दुष्काळ जाहीर करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या मदत पुनर्वसन विषयक उपसमितीने गुरुवारी घेतला आहे. त्यामुळे राज्यातील एकूण 218 तालुक्यांमध्ये म्हणजेच जवळपास निम्म्या महाराष्ट्रात दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली आहे. राज्यात यंदा अपुरा पाऊस झाल्यामुळे अनेक विभागात दुष्काळाच्या झळा बसू लागल्या आहेत. या भागात दुष्काळ जाहीर करून उपाययोजना करून मदत देण्याची मागणी सुद्धा जोर धरू लागली आहे. त्याची दखल घेत राज्य सरकारने गेल्या आठवड्यात 16 जिल्ह्यातील 40 तालुक्यात दुष्काळी परिस्थिती जाहीर केली होती. त्यावर सरकारने सत्ताधारी पक्षाच्या आमदारांच्या मतदारसंघातील तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर केल्याचा आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला होता. दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी काही ठिकाणी आंदोलने सुद्धा केली. सत्ताधारी आणि विरोधकांकडून करण्यात येणाऱ्या मागण्यांच्या पार्श्वभूमीवर राज्यातील एकूण 218 तालुक्यांमध्ये 1200 पेक्षा अधिक महसूल मंडळांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. राज्यातील नैसर्गिक आपत्ती आणि दुष्काळाबाबत मदत व पुनर्वसन विभागातील आपत्ती व्यवस्थापन मंत्री पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळ उपसमितीने नव्याने दुष्काळ जाहीर झालेल्या तालुक्यांमध्ये त्वरित उपाययोजना आणि सवलती लागू करण्याचा निर्णय घेतला. या बैठकीमध्ये सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, अन्न नागरी पुरवठा मंत्री व ग्राहक संरक्षण मंत्री तसेच ग्रामविकास मंत्री इत्यादी आणि महाजन, कृषी मंत्री इत्यादी उपस्थित होते. राज्यातील काही तालुक्यांमध्ये महसूल मंडळामध्ये असलेली पर्जन्यमानाची टंचाई लक्षात घेता 75%पेक्षा कमी आणि 750 मिलीमीटरपेक्षा कमी पाऊस पडला आहे, असा निकष लक्षात घेऊन 178 तालुक्यातील 959 महसूल मंडळांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये या राज्यात जनावरांसाठी चाऱ्याची गरज लक्षात घेऊन 1 लाख लाभार्थी शेतकऱ्यांना 5 लाख टन मुरघास निर्मिती करून वितरित करण्यात येणार आहे. त्यासाठी 30 कोटींच्या खर्चाला मान्यता देण्यात आली आहे. यंदा सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्याने नुकसानीची पाहणी.
नुकसानीची पाहणी करण्यासाठी राज्यात आलेल्या केंद्रीय दुष्काळ पाहणी पथकाची पाहणी पूर्ण झाली. या पथकाने पूर्णा विधान भवन येथे शुक्रवारी राज्यस्तरीय आढावा बैठक घेतली. त्यामध्ये राज्याचे मदत व पुनर्वसन विभागाच्या प्रधान सचिव डॉक्टर सोनिया सेठी, विभागीय आयुक्त सौरभ राव तसेच विकास यंत्रणा, पशुसंवर्धन आयुक्तालय, पाणीपुरवठा विभाग इत्यादी अधिकारी उपस्थित होते. राज्याने केंद्राला पाठवलेल्या प्रस्तावात नमूद केल्यानुसार खरोखरच भीषण दुष्काळाची परिस्थिती असल्याचे पथकातील अधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले आहे. पुढील 2 ते 3 दिवसात अहवाल तयार करून तो केंद्राला पाठवण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात सुमारे 2600 कोटींची मदत मिळण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली. राज्यात सन 2019मध्ये मोठा दुष्काळ पडला होता. त्यावेळी केंद्राकडे 7,000 कोटी रुपयांच्या मदतीची मागणी करण्यात आली होती. त्यावेळी केंद्राने 4,771 कोटींची मदत केली होती. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी केंद्राकडून राज्याला मदत देण्याची अपेक्षा यावेळी राज्यातील अधिकाऱ्यांनी पथकाकडे व्यक्त केली. केंद्रीय पथकातील अधिकाऱ्यांचे विविध गट करण्यात आले होते. या गटाने राज्यभरातील दुष्काळी भागाला भेट दिली. दुष्काळाबाबत राज्याने केंद्राला पाठवलेल्या प्रस्तावात जी वस्तुस्थिती मांडली होती ती परिस्थिती केंद्रीय दुष्काळ पाहणी पथकाला प्रत्यक्ष पाहणीत दिसून आल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. राज्याला मदत देण्याबाबत अधिकाऱ्यांनी सकारात्मकता दर्शवली. पुढील 2 ते 3 या अधिकाऱ्यांकडून प्रस्ताव तयार होऊन तो केंद्राला सादर केला जाईल. पथकाच्या पाहणीत काय दिसले? दुष्काळग्रस्त भागात पेरणीचे प्रमाण सरासरी, मात्र पावसाने ओढ दिल्याने उत्पादनावर परिणाम झाला. भूजल पातळी सुद्धा चिंताजनक दिसली. कोरड्या दिवसाचे कालावधी लांबल्याने खरीप हंगामातील पीक वाढीवर परिणाम त्याचे दिसून आले. चाऱ्याची उपलब्धता ही चिंतेची बाब सुद्धा दिसून आली. ज्वारी, बाजरी, मूग, उडीद आणि सूर्यफुलाचे उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात घटल्याचे सुद्धा दिसून आले.